नर्मदे हर, हर हर नर्मदे. आज आपण पाहणार आहोत दुधी नदी आणि सिरसीरी घाट. या दुधी नदीची पण एक सुंदर आख्यायिका आहे. चालता चालता तुम्हाला ती आख्यायिका सांगते. दुधी नदी हनुमंताच्या आईच्या अर्थात अंजनी मातेच्या दुग्धधारांपासून उत्पन्न झाली आहे. ज्यावेळी श्री प्रभू रामचंद्र रावणाचा वध करून लंकेवर विजय मिळवून दिव्य पुष्पक विमानात बसून अयोध्येला परत चालले होते, तेव्हा रस्त्यामध्ये किष्किंधा नावाचा पर्वत लागला. श्रीराम प्रभूंच्या विमानात हनुमानजी होते. किष्किंधा पर्वताकडे पाहून हनुमानजी म्हणाले, प्रभो, येथूनच जवळ अंजना पर्वत आहे, त्या ठिकाणी माझी आई आहे. आपली आज्ञा असेल तर मी त्वरित तिचे दर्शन घेऊन येतो. तेवढ्यात श्रीराम प्रभू हनुमंताला म्हणाले की तुझ्याबरोबर आम्ही सुद्धा अंजनी मातेचे दर्शन घ्यायला येत आहोत. मग हे सगळेजण अंजनी मातेचे दर्शन घेण्यासाठी गेले. आपल्या मुलाला पाहून आईचे मन प्रेमाने भरून आले. तिने हनुमंताला पाहताच त्याला प्रेमाने जवळ घेतले आणि आपल्या लाडक्या पुत्राच्या डोक्यावरून आशीर्वादाचा हात फिरवला. हनुमंताने राम, लक्ष्मण, सीता यांच्याबद्दल सर्व माहिती अंजनी मातेला सांगितली. त्याचबरोबर कशा प्रकारे रावणाने सीतेचे अपहरण केले, कशा प्रकारे त्यांचे युद्ध झाले हे सर्व वर्णन केले. त्यावेळेस अंजनी मातेला राग आला आणि अंजनी माता हनुमानास म्हणाली की तू अंजनीचा मुलगा आहेस असे म्हणून घेण्यास बिलकुल योग्य नाही. तू माझ्या दुधाचा अपमान केला आहेस. एवढ्याशा लहान गोष्टीसाठी तू प्रभू रामचंद्रांना एवढे कष्ट the less की त्यांना लंकेत जावे लागले. असे म्हटल्यानंतर लक्ष्मण बाजूला उभा होता. हे ऐकून लक्ष्मणाला हसू आले की एवढी काय दुधामध्ये ताकद आहे की ह्या अंजनी मातेला एवढा राग आला. अर्थात अंजनी माता ही आध्यात्मिक पार्श्वभूमी असलेली होती. तिच्या लक्षात लक्ष्मणाचा मनातला विचार बरोबर आला आणि त्यावेळेस अंजनी माता म्हणाली की या छोट्या राजकुमाराला माझ्या दुधाच्या शक्तीवर विश्वास दिसत नाही, आता माझ्या दुधाचा प्रभाव पहा. असे म्हणून अंजनी मातेच्या स्तनातून दिव्य दुधांच्या धारा वाहू लागल्या आणि त्यांनी मोठे रूप धारण केले. अनेक मोठमोठ्या पर्वतांना फोडत ती धारा नर्मदा मैयाला येऊन मिळाली. यालाच दुधी संगम असे म्हणतात. आजही या नदीचे पाणी दुधासारखे पांढरे शुभ्र आहे. जसे नर्मदेचे पाणी अगदी काचेसारखे नितळ आणि निर्मळ आहे, गंगेच्या पाण्याला वेगळा रंग आहे, सरस्वतीचे पाणी वेगळे दिसते, गंडकी नदीचे पाणी वेगळे दिसते, तसे या दुधी नदीचे जे पाणी आहे ते दुधासारखे शुभ्र आहे. आजही कधी तुमचा जाण्याचा योग आला तर या सिरसिरी घाटावर पाहिले असता या नदीचा जो पाण्याचा प्रवाह आहे तो पांढरा शुभ्र असा दिसतो. निसर्गाची किती मोठी किमया आहे आणि त्याचबरोबर अंजनी मातेचे आध्यात्मिक बळसुद्धा, त्यामुळेच या नदीच्या पाण्याचा रंग पांढरा आहे. जणू काही अंजनी मातेच्या दिव्य दुग्धधारा आजपर्यंत या ठिकाणी वाहत आहेत. नर्मदे हर, हर हर नर्मदे. अंजनी मातेचा क्रोध जाण्यासाठी नंतर प्रभू श्री रामचंद्रांनी अंजनी मातेला सांगितले की हनुमानाने मला भरपूर मदत केली, त्याच्यामध्ये जे साहस आहे ते कोणामध्येच नाही. तू आपल्या दिव्य पुत्रावर रुष्ट होऊ नकोस, तू त्याच्यावर प्रेम कर. पूर्ववत तुझे आशीर्वाद सदैव त्याच्या पाठीशी असू दे. कदाचित हनुमंत नसता तर मला या युद्धामध्ये विजय प्राप्त करणे मोठे अवघड होऊन बसले असते. हनुमंतासारखा सर्व शक्तिमान असा मित्र लाभणे हे सुद्धा माझे फार मोठे भाग्य आहे. त्यानंतर अंजनी मातेच्या मनातील क्रोध मावळला आणि तिने हनुमंताला प्रेमभऱ्याने आशीर्वाद दिला. त्यानंतर राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान हे अयोध्येला परतले. अशी ही दिव्य दुधी नदी आजही सिरसिरी घाटावर आपल्याला पाहायला मिळते आणि या नदीचे पाणी दुधासारखे पांढरे दिसते, म्हणून तिचे दुधी हे नाव खरोखर सार्थक आहे. आजपर्यंत अनेक शास्त्रज्ञांनी सुद्धा संशोधन केले, परंतु या नदीच्या पाण्याचा रंग पांढरा शुभ्र का आहे याचे निदान त्यांनाही आजपर्यंत करता आले नाही. नर्मदे हर, हर हर नर्मदे.